आणि तो पॉईंट कुठे आहे? या इकडून नळाची पाईपलाईन जायले, त्या पाईपलाईनचं याचं काही पाईपलाईनमध्ये जर पाणी असलं ते आता मग
त्याचा काही संबंध नाही. नाही नाही नाही, पाईपलाईनचा काही संबंध नाही त्याच्यात.
नाही का? मागे.
एक देवाचं पाणी भरलं ना.
ध्यान ते अं, पितळाचं जे तांब तांब्याचा तांब्या राहतो का तो जारमधून भरून आणि गावडीला ठेवून ये. होय बरं, तू आंघोळ करेल असं तुझ्या त्यानं आंघोळ करेल नाही आज.
एक कोरडी लाईन आहे बरं.
हां हां.
पाच कोरडी आहे, दोन चालू आहे वाटतं.
आणि ती जी उभी येणार आहे ती उभी उभी आहे ती.
कोणती? उभी का चालू आहे?
हां, तीन चालू आहे का?
नाही, दोन चालू आहे. एक एक इथला जे पॉईंटचे पाणी तिला आपण काढला का सरळ खाली जाईल.
हं. येणार इकून आहे का?
हा.
हां, ती तिकून येणार नाही
हो. चिकून इकडे येत.
असं का? काय पॉईंट तोडून या आपला कोणी
नाही नाही, कोण नाही थोडी.
नाही.
इथं आहे पण पाणी नाही याच्यामध्ये. ही डायरेक्ट कोरडी आता.
हम्म, हम्म, हम्म.
ही चालू आहे.
ही नाही का सत्तर ते ऐंशी फुटावर आहे एक, आणि ही नाही का एकशे वीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही एकशे वीस ते एकशे चाळीसच्या आसपास राहील, ही सत्तर ते ऐंशी दरम्यान राहील.
नाही, आपल्याला जे पक्क आहे ते सांगा ना.
ते पक्कं सांगितलं मी तुम्हाला.
ठीक आहे.
दोन राहील ना त्या.
हां हां, पण दोन्ही दोन बाजूला आहे.
हा, दोन एका खाली एक आहे त्या.
नाही नाही नाही, या दोन्ही पाख्या या बोरा आटेच होत्या का?
मग हा, दोन एका एका ठिकाणी आटत होते. एक इकून येले, एक ही येले, ते दोन एका ठिकाणी येले.
हम्म, हम्म, हम्म.
दोन एका ठिकाणाहून एक सरळ झाले आणि एकाच खाली झाले.
हम्म, हम्म. तर मला आहे का, मी जवळपास दीड महिन्यापून याला जाऊ राहिलो आपला मांडवडला. चार खेट्या केल्या मी.
कायसाठी?
आपले हेच बाकी सगळ्या जीवनाच्या अडी अडचणी भानगडी.
हां
मग तर दारूच सुटली, मटणं सुटलं.
हां
नाही तर मी असं ठरलं होतं शांताराम सांगतो म्हणून जाऊन येऊ, पाहू बा काय आहे बाबा, कसे आहे, काय आहे, काय सांगा त्या.
हं, हं.
आणि आता नाही नांदगावमध्ये एक क्वार्टर घेऊ, बंगल्यावर आल्यावर मटण घेऊ, असं माझ्या डोक्यात. करेल नाही वाटत, त्याजवळ द्यायची ना.
आता काही बोलणार का? चालू गेला परत.
बोल नको आता काही.
काही अडचण नाही इथं. ती एक तर कोरडीच आहे, फक्त एवढीच त्या दोन चालू आहे बस.
हम्म, हम्म. आणि त्याला जर जास्त असेल तर हो द्या थोडा, मग तो मारू शकतो आपण.
नाही नाही
का हो?
नाही, काही अडचण नाही.